कसबा पोटनिवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर Pune लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. अजित पवार महायुतीत आल्याने भाजपाची ताकद मतदारसंघात आणखीनच वाढलेली आहे. तर शरद पवार आणि काँग्रेसचे स्थानिक नेते हे महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी इच्छुक असतील. पाहूया ही विशेष बातमी.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात होणाऱ्या चुरशीच्या सामन्यात Pune लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा ठरणार आहे. खरं तर कसबा विधानसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला, पण पोटनिवडणुकीत भाजपच्या हेमंत रासनेंचा काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी पराभव केला. पारंपरिक ब्राह्मण मतदारांची नाराजी भाजपला भोवल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर काहीच दिवसात पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झालं. पुण्यात लोकसभेच्या पोटनिवडणुकीची पुन्हा चर्चा रंगली, पण राज्यात बदललेल्या सत्ता समीकरणात लोकसभेची पोटनिवडणूक लागलीच नाही. महायुतीची झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवण्यासाठीच ही पोटनिवडणूक टाळण्याची चर्चाही रंगली. या सगळ्या काळात नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या मातब्बर नेत्यांची नावं सुद्धा भाजपकडनं रिंगणात उतरण्याची चर्चाही रंगली. दरम्यानच्या काळात अजित पवार महायुतीत सामील झाल्यानं पुण्याचं राजकीय समीकरण पुन्हा एकदा बदललंय. आता लोकसभा निवडणुका तोंडावर असताना पुन्हा नव्यानं इच्छुक उमेदवारांची चर्चा होतीये. भाजप सरचिटणीस आणि माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे या स्पर्धेमध्ये भाजपचे सर्वाधिक प्रबळ दावेदार मानले जात आहेत. पुण्यातली त्यांची ताकद आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे असलेले संबंधही यामुळे त्यांची चर्चा होते. पूर्वांचलमध्ये संघाचे प्रचारक असणारे सुनील देवधर हे सुद्धा इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांचंही नाव या स्पर्धेत आहे. दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या स्नुषा स्वरदा बापट यांचं नावही चर्चेत आहे. पोटनिवडणुकीतही त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. माजी राज्यसभा सदस्य, सर्व पक्षीयांशी चांगले संबंध असलेले संजय काकडे यांचंही नाव भाजपच्या यादीत आहे. कसब्याची पोटनिवडणूक जिंकून देणारे रवींद्र धंगेकर हा सुद्धा मविआचा चेहरा असेल असं सांगण्यात येत आहे. दांडगा जनसंपर्क आणि साधेपणा हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार मोहन जोशी यांचीही काँग्रेसकडनं चर्चा आहे. काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक अरविंद शिंदे यांचं नावही काँग्रेसकडनं स्पर्धेत आहे. राज्यसभेच्या निवडणुकीत मेधा कुलकर्णी यांना संधी देत ब्राह्मण मतदारांची नाराजी दूर करण्यात भाजपला लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर यश मिळाल्याचं मानण्यात येत आहे. त्यामुळे लोकसभेत ब्राह्मणेतर चेहऱ्याला संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचं महापौरपद भूषवणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड मानलं जात आहे. माजी महापौर आणि माजी स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून संपूर्ण Pune शहरात केलेली कामं आणि त्यामुळे वाढलेला जनसंपर्क ही भाजपसाठी जमेची बाजू ठरू शकते.
त्या तुलनेत माजी आमदार जगदीश मुळीक यांचं वर्चस्व हे एका विधानसभा मतदारसंघापुरतंच मर्यादित असल्याचं बोललं जात आहे. भाजपचा पारंपरिक मतदार आणि अजित पवारांच्या साथीनं यावेळी पुन्हा एकदा महायुतीच पुण्याची जागा जिंकेल असा विश्वास भाजप नेते व्यक्त करतायत.
आमच्याकडं कोण इच्छुक आहे, कुणाला इच्छा आहे, कुणाला निवडणूक लढवायची याला काही महत्त्व नसतं. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये केंद्रामधले नेतृत्व आणि राज्यातलं नेतृत्व हे ठरवून निर्णय घेतला जातात. पार्लमेंटरी बोर्डामध्ये याचा निर्णय घेतला जातो आणि त्यामुळे पक्षाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याच्यावरती निर्णय होईल. मी एक निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहतो. माझ्याकडे Pune लोकसभेचा निवडणूक प्रमुख पक्षाने जबाबदारी दिली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी ती जबाबदारी पार पाडणं महत्त्वाचं आहे. उमेदवार कोणी का असेना, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथे निवडून आणणं आणि पुन्हा एकदा हे सिद्ध झालं पाहिजे की Pune लोकसभा आहे भाजपचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून आम्ही सगळे मिळून काम करणार.
Pune शहर सगळ्या दिशांनी दाही दिशांनी वाढत असताना Pune शहराची लोकसंख्या आता पन्नास लाखांच्या वरती गेली. चार लाख विद्यार्थी इथं Pune शहरामध्ये राहतात. म्हणून Pune शहर हे सर्वार्थानं विकसित, सर्वार्थानं चांगलं असं शहर असलं पाहिजे. Pune शहर देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर असलं पाहिजे, यासाठी आम्ही काम करतोय. आणि म्हणून येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमळ हा आमचा उमेदवार असणार आहे. व्यक्ती कोणी असो, भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून काम करू.
गेल्या काही काळात Pune शहराचा विस्तार झपाट्यानं झाला. वाढती गुन्हेगारी, पाणीपुरवठा, झोपडपट्ट्या, शहराचं बकालीकरण यासारखे मुद्दे मतदारसंघामध्ये आता महत्त्वाचे आहेत. मेट्रो, Pune विमानतळ आणि रेल्वे हे असे प्रश्न अद्यापही प्रगतीपथावर आहेत. कसब्याच्या विजयानं काँग्रेसचाही आत्मविश्वास वाढलाय.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे आणि निश्चितपणे ही जागा जिंकायची हा निर्धार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांनी निश्चित केलेला आहे. की अनेक इच्छुक आहेत आमचे, पण आम्ही सर्वांनी एक ठरवलेलं आहे की काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार येईल त्याला विजय करायचा हा निर्धार काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि महाविकास आघाडीमधल्या सर्व घटक पक्षांनी केलेला आहे. आणि Pune शहर लोकसभा मतदारसंघातून यावेळेला काँग्रेसचा खासदार शंभर टक्के निवडून येणार ही खात्री आहे.
अनेक प्रश्नाला मी हात घातलेला आणि त्याच्यामध्ये मी ह्या सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला. पण येणाऱ्या काळामध्ये ही महासत्ता घाबरलेली, ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम करतात त्याच्यामुळं आपल्या हे लक्षात येते की ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांना जेलच्या नोटिसा दिल्या, ज्यांना जेलमध्ये पाठवलं, त्यांनाच आज हे मंत्रिपद देतात. म्हणजे याचा अर्थ की महासत्ता घाबरलेली आहे. ह्या महासत्तेत अजिबात ताकद राहिली नाही.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या लाटेत भाजपला या मतदारसंघात विक्रमी मताधिक्य मिळालं होतं. भाजप आणि संघ परिवाराची ताकद आणि महायुतीच्या साथीनं सध्या तरी मतदारसंघात त्यांचं पारडं जड दिसतंय.
Pune लोकसभा मतदारसंघ जो आहे हा मतदारसंघ दिसायला म्हटलं तर खूप महत्त्वाचा वाटतो, परंतु प्रत्यक्षामध्ये याकडे प्रमुख राजकीय पक्षांचं हे अजिबात लक्ष नाहीये. कसंही करून Pune लोकसभा मतदारसंघ हा कुठल्या तरी जातीच्या किंवा धर्माच्या नावावरती आवाहन करून खिशात घालायचा, अशा प्रकारची भूमिका ही मुख्यतः सत्ताधारी पक्षाची आहे.
अगोदरपासून सर्वे म्हणजे भाजप किंवा काँग्रेसही प्रत्येक पक्ष अलीकडे सर्वे करतो. त्या सर्वेमध्ये ज्याला जास्त वेटेज असेल त्याच्याकडे झुकतं माप दिलं असेल दिलं जातं. आपण तसंही कसबा निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. तर या चार नावांमध्ये प्रामुख्याने स्पर्धा आहे. त्यातही म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत की जे निवडणुकीत सगळं पक्षाचं घरोघरी जाण्याचं काम करतात, तर त्यांच्या तोंडी आत्ता तर प्राथमिकता दोन नावांची दिसते. पण भाजप असा पक्ष आहे की वरतून जे ठरवलं तर ते धक्कातंत्र म्हणून ऐन वेळेस काही बदलही करू शकतात. त्यामुळे आपण फक्त शक्यतांवर बोलूयात.
दुसरीकडे भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीप्रमाणे काँग्रेसला सुद्धा भगदाड पाडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवारासाठी मोठी परीक्षा असेल. Pune लोकसभा मतदारसंघाचं गणित कसं आहे ते बघूया. शहरी मतदारसंघ अशी ओळख असलेल्या मतदारसंघातून ब्राह्मण उमेदवाराच्या विजयाची आतापर्यंत खात्री होती. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत भाजपच्या गिरीश बापटांना सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस मतं पडली. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मोहन जोशी यांना तीन लाख आठ हजार दोनशे सात मतं पडली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या अनिल जाधव यांना चौसष्ट हजार सातशे त्र्याण्णव मतं पडली. वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, Pune छावणी आणि कसबा विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. पर्वती, कोथरूड, शिवाजीनगर, Pune हे चार मतदारसंघ भाजपकडे आहेत, तर वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. कसब्यात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे एकमेव मविआचे आमदार आहेत. सहापैकी पाच मतदारसंघांवरती महायुतीचं वर्चस्व आहे. पुढारी न्यूजनं केलेल्या महाराष्ट्राच्या महासर्वेत पुण्यामधनं मोहोळ यांचं नाव चर्चेत होतं. दोन्ही पक्षांची इच्छुकांची यादी मोठी असली तरी प्रत्यक्षात कोणाला संधी मिळेल यावरच पुढची गणितं अवलंबून असतील. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.